नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण वृत्तपत्राविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. वृत्तपत्रांना लोकशाहीचा चौथा स्तंभ मानतात. वृत्तपत्र हे इतिहासाचे एक महत्त्वपूर्ण साधन आहे. वृत्तपत्र हे ज्ञान प्रसारित करणारे, स्वातंत्र्य, नीतिमूल्य यांचे जतन करणारे साधन आहे. वृत्तपत्रांना समाज जीवनाचा आरसा असेही म्हणतात. वृत्तपत्राची व्याख्या: दररोजच्या घडामोडींची नोंद प्रसिद्ध करणारे ते वृत्तपत्र, चालू काळाचे वर्तमान सांगणारे ते वृत्तपत्र, जनतेच्या जीवनाशी संबंधित घटनांवर भाष्य करणारे वार्तापत्र म्हणजे वृत्तपत्र. वर्तमानपत्रातून बातमी प्रसिद्ध करण्यावर भर दिला जातो. चारही दिशांतून येणाऱ्या घटनेला बातमी असे म्हणतात. बातमीला इंग्रजी शब्द न्यूज आहे. या शब्दातून उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण या दिशा नमूद होतात. वृत्तपत्रांचे मुख्य चार उद्देश आहेत. लोकशिक्षण व लोकजागृती घडवणे, अयोग्य घटनांचा निषेध करणे, दुर्बल घटकांना शक्तिशाली बनवणे आणि दैनंदिन घडामोडी नोंदविणे. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.